देश दुनिया की खबरें सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह आज नागपूर आणि संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ते पक्ष कार्यकर्त्यांशी तसंच अधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहे. अमित शाह यांच्या उपस्थितीत विदर्भ विभागातील पदाधिकाऱ्यांची बैठक स्थानिक सुरेश भट सभागृह नागपूर इथं संपन्न होणार असून या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहे. दरम्यान परवा माफ करा उद्या नाशिक इथं उत्तर महाराष्ट्र तर कोल्हापूर इथं पश्चिम महाराष्ट्रातील बैठकीतही ते सहभागी होतील. न्याय आपल्या दारी ही न्यायालयाची बदललेली संकल्पना असल्याचं सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांनी म्हटलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या नव्या इमारतीचं भूमिपूजन केल्यानंतर ते काल बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यावेळी उपस्थित होते. राज्यात जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आल्याचं मदत, पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितलं. स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत देशभरात आतापर्यंत पंधरा लाखांहून अधिक उपक्रम राबवण्यात आले आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत तीन कोटी नागरिकांनी ऐच्छिक श्रमदानात सहभाग घेतला आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर आंबेडकर अभ्यास केंद्राच्या वतीनं पुणे करार दिनानिमित्त पुणे करार पार्श्वभूमी, महत्त्व आणि प्रासंगिकता या विषयावर आज दुपारी चार वाजता संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ परिसर, डॉक्टर श्रीकांत जिचकार स्मृती संशोधन केंद्र या ठिकाणी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेअरचे विभाग प्रमुख डॉक्टर अविनाश फुलझेले हे या प्रसंगी व्याख्याते म्हणून विषयावर व्याख्यान देतील. विविध संगीत प्रकारांतर्गत हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत, लोकसंगीत आणि सुगम संगीत कलाकारांना कळवण्यात येत आहे की आकाशवाणी स्वरपरीक्षण दोन हजार चोवीस साठीची प्रक्रिया सुरू आहे. ज्या संगीत कलाकारांना स्वरपरीक्षणसाठी अर्ज करायचा असेल त्यांनी M A S Prasar Bharati dot O R G या वेबसाईटवर आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरावा. अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख आता पंधरा ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. नागपुरात आज पहाटेपासून पावसानं पुनरागमन केलं आहे. मागील अनेक दिवसांपासून जाणवत असलेला प्रचंड उकाड्यापासून यामुळे सुटका मिळाली आहे. अजूनही अधूनमधून पावसाच्या मध्यम स्वरूपाच्या सरी हजेरी लावत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.